येणाऱ्या तेरा डिसेंबरपासून पुण्यातील एफ सी महाविद्यालयात केंद्र सरकारच्या बुक न्यास समितीच्या वतीने पुणे पुस्तक महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने आज शहरात विविध ठिकाणी शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शहरभर नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, विविध संघटनांचे सदस्य यांनी एक तास शांततेत पुस्तक वाचन करून या अनोख्या उपक्रमात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या उपक्रमातून विश्वविक्रम प्रस्थापित करण्याचाही प्रयत्न होतोय. यासाठी प्रत्येक सहभागीने आपला वाचनाचा फोटो महोत्सवाच्या अधिकृत वेबसाईटवर अपलोड करणे आवश्यक आहे. या उपक्रमात राज्याचे मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनीही सक्रिय सहभाग घेतला. आतापर्यंत चाळीस हजारांहून अधिक वाचकांनी आपले वाचनाचे फोटो वेबसाईटवर अपलोड केल्याचे आयोजकांनी सांगितले. वाचनाची चळवळ अधिक जोमाने वाढावी, तरुण पिढी वैचारिकदृष्ट्या सक्षम व्हावी यासाठी अशा उपक्रमांचा मोठा फायदा होतो, असे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी यावेळी सांगितले.
धन्यवाद पुणेकरांनो. आजच्या शांतता पुणेकर वाचत आहे या पुण्याच्या अभियानाला भरभरून प्रतिसाद मिळतोय. आता काही क्षणापूर्वीपर्यंत जवळजवळ अठ्ठावीस हजार फोटो आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांपासून, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून, अजितदादांपासून, चंद्रकांत दादांपासून, राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष, विधान परिषदेचे अध्यक्ष नीलमताई गोरे इथपासून तर अगदी सामान्य रिक्षावाला, बसवाला, पीएमटी मधला सामान्य माणूस, मेट्रो पासून, रेल्वे पासून, एअरपोर्ट पासून सर्वजण वाचतायत. आणि खरं म्हणजे ही पुण्याची एक लोक चळवळ झालेली आहे.
नमस्कार, मी अविराज चव्हाण. नवीन जो उपक्रम अ, चालू झालेला आहे, शा अ, शांतता पुणेकर वाचत आहेत, या उपक्रमामुळे आपण सर्वजण जे मोबाईलच्या दुनियेमध्ये व्यस्त झालेलो आहोत आणि पुस्तकांपासून आपली जी दुरी जा पडलेली आहे ती द ची ती दरी अ, भरून काढण्याचा दिवस म्हणजे हा जो अ, उपक्रम आहे असा मी समजतो.
नमस्कार, मी रुपाली शिंदे. मी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मराठी विभागामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. पुस्तक महोत्सव दरवर्षी गेले दोन वर्ष होतोय आणि या पुस्तक महोत्सवाचाच एक उपक्रम म्हणजे पुणेकरांनी वाचनाचा. खरं तर हा विश्वविक्रमाचाच विषय आहे. आज या दिवशी महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी वाचन केलं. वाचनासाठी एक तास वाचायला फक्त मिळाला, त्यावेळी मोबाईल बंद होता, याचा विशेष आनंद वाटला.
पुस्तक महोत्सव हा एक खूप मोठा पुण्यामध्ये जो होतोय, तो महाराष्ट्रामध्ये खूप मोठा होतोय आणि पुस्तकाचं महत्त्व हे आपल्याला समजलं पाहिजे, कारण आजकाल अ, जे आपली जनरेशन आहे ते फक्त मोबाईल आणि इंस्टाग्राम यामध्येच गुंतलेले आहे.
विभागामध्ये अ, प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आजचा पुस्तक वाचनाचा कार्यक्रम जो अ, कॉ- कॉलेजने ऑर्गनाईज केलेला आहे, ते त्या त्यामुळे नवीन कथा ज्या आहेत त्या कथा वाचून आज अ, आपण जे काही वाचनाची संस्कृती अ, फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये जे काही आपण सुरू केलेली आहे, त्यामुळे अ, आमच्या कॉलेजमध्ये तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत जो काही अ, पुस्तक महोत्सव आहे त्याला सर्वांनी आवर्जून भेट द्यावी.